जळगावच्या बिलवाडी गावात आज जुन्या वादातून उफाळलेल्या हिंसाचारात एकनाथ निंबा गोपाळ यांचा जागीच मृत्यू झाला असून दोन्ही कुटुंबातील एकूण अकरा जण जखमी झाले आहेत. जखमींपैकी एका महिलेची प्रकृती गंभीर असून सर्व जखमींवर जळगावच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. गोपाळ आणि पाटील कुटुंबामध्ये अनेक वर्षापासून वाद सुरू आहे. शनिवारी रात्री गोपाळ कुटुंबातील व्यक्तीच्या दुचाकीला पाटील कुटुंबातील तरुणांनी अडवून बाचाबाची केली होती. त्यानंतर आज रविवारी गावातील ग्रामपंचायत बांधकामस्थळी पुन्हा दोन्ही गट समोरासमोर आले. माझ्याकडे का पाहून थुंकला या कारणावरून वाद चिघळला. लाकडी दांडे, पावड्या व अन्य साहित्य वापरून जोरदार हाणामारी झाली. या हाणामारीत एकनाथ गोपाळ यांचा मृत्यू झाला. जखमींमध्ये महिला आणि पुरुष दोघांचाही समावेश आहे.
मुलगा काम करत होता तेथे आता समाधान नावाचा हिला गोपाळ तिथं काम करत होता आता ग्रामपंचायतचे.
समाधान हिलाल गोपाळ ग्राम
मग अं, त्यांनी काय केलं, ते रात्री दोन दोन शब्द होईल होते, गावानं मिटाळून टाकेल होतं ते आमचं. आम्हाला काही माहिती नाही, आमचे मुलं सोरं कामात धंद्याला चालले गेले, आम्हाला काही कल्पना नाही ती. असं काय वाटेल बुवा, दोन दोन शब्द झाले आपटून गेलं बुवा. त्यांनी डाव साधून घेतला आणि तिथं वट्यावर हा काम करत होता, त्यांनी शिदी पावडी मा मुलाच्या डोक्यात टाकून दिली पुतण्याची.
एक एकनाथ निंबाजी समाधान हिलाल गोपाळ समाधान हिलाल गोपाळ हे ग्रामपंचायत निधीचं काम करत होते.
एकनाथ गोपाळ दुसरं काही नाही, आमचा जीव गेला, आमचा जीव पाहिजे.
तिथं बांधकाम बांधकाम करताना ते व्यक्तींनी डाव साधला आणि पावडी डायरेक्ट डोक्यात मारली डोक्यात मारली.
पावडीच घालून दिली त्याच्याच कामात वरले
त्यानंतर माझे काका आले, मोठे काका बकऱ्या घेऊन बकऱ्या घेऊन आले.
बकऱ्या घेऊन आले तिकडून,
आल्यानंतर माझ्या मुलाला का मारताय म्हणून बघण्यासाठी तिथं गेले. तिथं गेल्यानंतर माझ्या काकाला रॉडनी डायरेक्ट त्यांनी मारलेलं आहे आणि डायरेक्ट एका मा रॉडमध्ये माझे काका ठार झाले जीवित.
काकांचं नाव काय?
काकांचं नाव एकनाथ निंबाजी गोपाळ, राहणार बिलवाडी. काहीच वाद नाही सर.
काहीच वाद नाही त्यांचा नेमका.
आणि आणखी एक महिला गंभीर जखमी आहे.
हो, माझी काकूच जनाबाई एकनाथ गोपाळ.
काय नाव?